सर नमस्कार. गेल्या 9 दिवसापासून आपण या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेला आहात आणि जरांगे पाटील गेल्या 10 दिवसापासून अंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषणाशी बसलेले आहेत. त्यांचीही तब्येत खालावली आहे, तुमची तब्येत खालावली आहे. आतापर्यंत या तुमच्या मागण्यासाठी काही अधिकारी किंवा स्थानिकचे लोकप्रतिनिधी या ठिकाणी तुमच्यापर्यंत पोहोचलेले आहेत का?
जय जिजाऊ, जय शिवराय. सर्वप्रथम संपूर्ण भारत देशवासियांना व संबंध मानवजातींना 18 पगड जातींना एकत्र घेऊन 12 बलुतेदारांचं, त्याचबरोबर सर्व जाती धर्मांचं स्वराज्य निर्माण करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. मी आनंद काशीद मागील 9 दिवसापासून बार्शी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करत आहे. कालपासून डॉक्टरांनी सांगितलं की तुमची तब्येत खालावलेली आहे, तुम्ही उपचार घेणं गरजेचं आहे. म्हणून आज शिवजयंतीच्या दिवशी बार्शी तहसील कार्यालयासमोरच उपचार मी या ठिकाणी घेत आहे. माझी जे आता तुम्ही विचारलं की लोकप्रतिनिधी येऊन गेले इथं बरेचसे अधिकारी म्हणसाल तर तहसीलदार साहेब येऊन गेले, DYSP, PI साहेब ह्या प्रशासकीय लेवलवरचे अधिकारी या ठिकाणी येऊन गेले. त्यांचं मनापासून मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि सरकारला माझं सांगणं असं आहे, आज मराठ्यांना आमरण उपोषण करताना सलाईन लावायची वेळ तुम्ही आणलेली आहे. लक्षात ठेवा, तुमच्या राजकीय करिअरला मराठा समाज सलाईन लावल्याशिवाय सोडणार नाही. कारण मराठा समाजानं आतापर्यंत शांततेनं अनेक आंदोलनं केली, शांततेनं आमच्या संविधानिक पद्धतीनं ज्या संविधानाने दिलेला अधिकार दिलेला आम्हाला मागण्या, त्या आम्ही मागण्या मांडल्या आणि मागितल्या सुद्धा. परंतु त्याचा तुम्ही गांभीर्यानं विचार करताना कुठेही मराठ्यांना दिसत नाही. कारण 27 जानेवारीला ज्यावेळेस वाशी नवी मुंबई या ठिकाणी तुम्ही मुख्यमंत्री असाल, राज्याचे अनेक मंत्री असाल आणि सर्व मंत्रिमंडळ सर्वांनी आम्हाला सांगितलं की ज्या पद्धतीनं जरांगे पाटील म्हणतात त्या पद्धतीनं आम्ही मराठा आरक्षणाचा कायदा करू, की जो कायदा कोर्टामध्ये टिकणार आहे आणि मराठ्यांच्या हक्काचा आहे आणि जो कायदा संविधानानं अधिकार दिलेला असा आहे.
अशा पद्धतीचं तुम्ही सांगितलं असताना काल परवापासून मात्र इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आमच्यापर्यंत अशी माहिती मिळते की तुम्ही 13% कुठलं जर आरक्षण आम्हाला देणार आहात आणि ते आरक्षण यापूर्वीसुद्धा असं 2 वेळा मराठ्यांना आरक्षण मिळालं आहे, परंतु ते आरक्षण कुठेही कोर्टात टिकलं नाही. त्याच्यामुळं त्या आरक्षणावरती मराठ्यांचा विश्वास नाही. हां, जर सर्व सत्ताधाऱ्यांनी आता आम्हाला जे सत्तेमधले आमदार असतील, मंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री, या सर्वांनी मिळून मराठ्यांना एक विश्वास द्यावा की हे आरक्षण कोर्टात टिकणार आहे आणि जर कोर्टात नाही टिकलं ते आरक्षण 13% आम्ही जे वरचं देतो 50%च्या, तर इथून पुढच्या काळामध्ये आम्ही तर सोडाच, पण आमच्या खानदानातलं कुणीही या निवडणुकीमध्ये राजकारणामध्ये दिसणार नाही असा आम्हाला शब्द द्या. मग कुठं तर मराठ्यांना थोडंसं त्याच्यावरती विश्वास ठेवायला जागा मिळेल असा आमचा मराठ्यांचा त्या गोष्टीबाबतीतला समज आहे. म्हणून असलं फसवं आरक्षण आम्हाला नको. आमची जी संविधानिक पद्धतीची मागणी आहे की तुम्ही जो आता GR काढताय त्याच्यामधला पितृसत्ताक हा शब्द एकतर वगळा किंवा त्याला जोडून मातृसत्ताक हा शब्द घ्या. अ ब क ड प्रमाणे त्या सर्व ह्याची व्याख्या तुम्ही तयार करा सगळे सोयऱ्यांची आणि मराठ्यांना आरक्षण द्या. त्याचबरोबर निजामाचं जे हैदराबाद गॅझेट आहे ते तुम्ही स्वीकारा, त्याचबरोबर सातारा गॅझेट आहे ते तुम्ही स्वीकारा, त्याचबरोबर मुंबई गॅझेट आहे ते तुम्ही स्वीकारा. म्हणजे मराठा समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला अधिकार त्या अर्थानं खऱ्या अर्थानं प्राप्त होईल असा मराठा समाजाचा सार्थ ठाम विश्वास आहे. म्हणून सरकारनं आम्हाला त्या 13% आरक्षणाची भूलथाप देऊ नये, अन्यथा मी मगा सांगितल्याप्रमाणे आज मराठी सलाईनवर आहेत. इथून पुढच्या काळामध्ये लक्षात ठेवा आमदारांनो, खासदारांनो, मंत्र्यांनो, मुख्यमंत्र्यांनो, तुमचं सत्ता तर सोडावं, तुम्ही सत्तेतनं आज गेला, परंतु तुमचं राजकारण सुद्धा इथून पुढच्या काळामध्ये सलाईनवर राहील, एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो. पुन्हा एकदा सर्व भारतीयांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो.
या.